नमस्कार मंडळी, वर्षात रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इन्स्टंट आप्पे कसे करायचे हेच पाहणार आहे. पीठ आंबवण्याची गरज नाही, भिजवण्याची गरज नाही. अगदी 10 मिनिटामध्ये म्हटलं ना तरी हे आपले इन्स्टंट आप्पे तयार होतात. तर हे इन्स्टंट रव्याचे आप्पे कसे करायचे हेच आपण पाहणार आहोत. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा तुम्ही इथं जाड किंवा बारीक कुठलाही घेऊ शकता. किराणा मालच्या दुकानात इझिली तुम्हाला हा रवा अवेलेबल होऊन जाईल. तर आता एक वाटीचं आपण हे प्रमाण केलेलं आहे. तुम्हाला जर जास्त आप्पे करायचं असेल तर तुम्ही ह्याचं प्रमाण फक्त इथे डबल करून घ्यायचं आहे. तर एक टोप घेऊया. टोपामध्ये आपण हा रवा घालून घ्यायचा आहे. रवा आधी स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. आता एक वाटी रव्यासाठी आपण ना अर्धी वाटी तर दही घेतलेलं आहे. आता दही तुमचं पातळ घट्ट असेल त्यानुसार तुम्ही इथं पाण्याचं प्रमाण ठरवायचं आहे. तर अर्धी वाटी आपण दही घेतलेलं आहे, तर आपण इथं अर्धी वाटीच पाणी घालणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तुम्हाला जरी आता हे बॅटर पातळ वाटत असलं ना तरी हा रवा आहे, त्यामुळे ना रवा आपला पाणी शोषून घेणार आहे, त्यामुळं घाबरून जायची अजिबात इथं आवश्यकता नाही. आता हे चांगलं बॅटर आधी आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता दह्याच्या सगळ्या ज्या गाठी आहेत ना त्या फुटून गेलेल्या आहेत, मिक्स झालेल्या आहे पाण्यामध्ये. तर चमच्याने ना असं थोडंसं प्रेस करून करून ना आपण ह्या सगळ्या गाठींना दह्याच्या फोडून घ्यायच्या आहे. तर अशा तऱ्हेने आपलं हे बॅटर इथं तयार झालेलं आहे. आता आपण 10 ते 15 मिनिटासाठी असंच झाकून ठेवायचं आहे आणि आपण पटकन अशी क्विक चटणी करून घ्यायची आहे. त्यासाठी तर मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ना आपण सुकं खोबरं घ्यायचं आहे. मी साधारण 3 ते 4 चमचे इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला जर ओलं खोबरं वापरायचं असेल तुम्ही ते सुद्धा इथं वापरू शकता. तर 4 चमचे मी सुकं खोबऱ्याला किसून घेतलेलं आहे. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. अर्धा इंच आपण इथं आलं घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट चटणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. 2 ते 3 चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. 1 चमचा आपण तर चिंचेचा कोळ घातलेला आहे. अर्धा चमचा साखर घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि त्यातच आपण कढीपत्त्याची पानं घालायची आहे, म्हणजे मस्त आपली चटणी तर तयार होते. आधी हलकंसं फिरवून घ्यायचं आहे आणि नंतरून तुम्हाला किती पाणी हवं आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथं मी चटणी अशी फिरवून घेतलेली आहे. एकदम बारीक आपण चटणी ही वाटून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला पातळ घट्ट चटणी करायची आहे, त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी वाढून घ्यायचं आहे. आता मला जितकी चटणी हवी आहे त्यानुसार मी ती पातळ करून घेतलेली आहे. तर अशा तऱ्हेने आपली चटणी इथं तयार झालेली आहे. आता लगेच आपण तडका देऊन घेऊया. तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅन चांगला गरम झाला की 1 चमचा तेल घालायचं आहे. अर्धा चमचा आपण मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुलली की अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. जिरंही चांगलं फुलून द्यायचं आहे. हिंग घालून घेऊया आणि 4-5 कढीपत्त्याची पानं घालायची आहे. तुमच्याकडे जर तडका मिरची असेल ना तर तुम्ही तीही इथं घालून घेऊ शकता. तडका मस्त तयार झालेला आहे. लगेच चटणीवर घालून घ्यायचा आहे. तर अशा तऱ्हेने मस्त तडकाही बसलेला आहे आणि क्विक आपली 5 मिनिटामध्ये ही चटणी इथं तयार झालेली आहे. ह्याच्यातही चटणी आपण बऱ्याच वेळा आपल्या चॅनलवर टाकलेली आहे.
चटणी तयार होईपर्यंत 10 ते 15 मिनटं झालेली आहेत बघा आणि आपलं बॅटरी मस्त इथं फुललेलं आहे. पाहू शकता एकदम छान असं बॅटर आपलं इथं फुललेलं आहे. रव्याने बरंचसं पाणी ऑब्झर्व केलेलं आहे. आता एक मिक्सर जार घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केलं ना की मस्त अशी आपल्या आप्याला जाळी पडणार आहे. तुम्ही पाहू शकता मिक्सरला फिरवल्यामुळं काय झालेलं आहे, मस्त अशी बबल आलेले आहे, म्हणजे पीठ आपलं एकदम फ्लफी इथं तयार झालेलं आहे. पाण्याची अजिबात इथं नंतर आपल्याला आवश्यकता पडत नाही, तेवढ्या पाण्यामध्येच आपलं बॅटर मस्त असं तयार होतं. तर ते बॅटर आपलं इथं तयार झालेलं आहे. जसं आपण ना पीठ आंबवतो ना सेम त्या पद्धतीने आपलं इथं बॅटर तयार होतं. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडंसं आपण इथं खायचा सोडा घालणार आहे. ऑप्शनल आहे, घालायचा तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल. छान अशी जाळी पडते. आणि ना 5 मिनटं हे बॅटर आपण असंच एकसारखं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातले एअर बबल सगळे निघून जातात आणि पीठ एकदम फ्लफी तयार होतं. तर आता आपण अप्पपात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण तेल सोडून घ्यायचं आहे. तुम्हाला जिथं आप्पे नसन करायचे ना तुम्ही ह्याच पिठाचे ना डोसेसुद्धा इथं करू शकता. आता सध्या शाळा सुरू होणार आहे, त्यामुळे मुलांना नाश्त्याला काहीतरी द्यायचंच असतं, तर अशा पद्धतीने तुम्ही नाश्त्याचे बरेच प्रकार मुलांना देऊ शकता. तर आपण एक एक करून ना सगळ्या पात्रामध्ये आपण हे पीठ ना सोडून घ्यायचं आहे. जास्तही आपल्याला पूर्ण वरपर्यंत भरायचं नाही आहे, थोडंसं कमी ठेवायचं आहे, कारण का जसे हे आप्पे शिजणार ना हे ना फुलून येतात वरती. तर अशा तऱ्हेने सगळे आपण अप्पपात्र भरून घेतलेलं आहे. 5 मिनिटात आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरच हे आपल्याला प्रोसेस करायचे आहे. पाहू शकता मस्त असे आपले आप्पे इथं फुललेले आहेत बघा. तर आता ना एक एक करून आपण हे आप्पे पलटून घ्यायचे आहेत. आप्पे केले की कमी तेलाचा इथं वापर होतो आणि त्यामुळं पौष्टिक ही अशी रेसिपी तयार होते. मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे बघा, कुणी म्हणणारसुद्धा नाही की आपण हे रव्याचे आप्पे केलेले आहे, इन्स्टंट असे आप्पे. तर आता सगळे आप्पे ना आपण अशा तऱ्हेनेच पलटून घ्यायचे आहेत. ह्याच्या आधी मी आप्पेच्या बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, त्याही तुम्ही जाऊन नक्कीच चेकआउट करा. मी लिंक खाली बायोमध्ये देईलच. तर 5 मिनटं आपण दुसऱ्या साईडने हे असेच आप्पे शिजवून घ्यायचे आहेत. तर 5 मिनटं झालेली आहेत बघा, झाकण काढून घेऊया. तर दोन्ही साईडने मस्त असे आपले खरपूस आप्पे इथं तयार झालेले आहेत. आता काढून घ्यायचे आहेत. अगदी 5 मिनटामध्ये हे आप्पे तयार होतात, खायलाही तितकेच टेस्टी असे लागतात. तर अशा तऱ्हेने मी राहिलेले सगळे आप्पे आता इथं करून घेणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा तऱ्हेने सगळे आपले आप्पे इथं तयार झालेले. आपण जी खोबऱ्याची चटणी केली होती त्याबरोबर आपण हे सर्व केलेले आहे. एक आप्पे तुम्हाला इथं तोडून दाखवते बघा, किती मस्त असा फ्लफी आपला आप्पा इथं तयार झालेला आहे. वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे ना हे आप्पे तयार झालेले आहे. लहान मुलं तर खूप आवडीने हे आप्पे खातात. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडल्यास तर एक लाईक नक्कीच करा आणि आजची रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. पाहत राहा अशाच नवनवीन रेसिपी. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.